नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. हांडेवाडी परिसरातील सेवाभावी नेतृत्व, पुणे शहर RPI Athawale गटाचे संघटक सचिव जनसेवक विशाल धावारे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा हांडेवाडी येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे, भाजपा हडपसर विधानसभा महिला आघाडीच्या अध्यक्षा शोभाताई लगड, भाजपा हवेली अध्यक्ष सचिन शेठ हांडे, आधार महिला उद्योगाच्या अध्यक्षा रुपालीताई वांबुरे, NCPच्या पुणे जिल्हा सरचिटणीस सुप्रिया कुलकर्णी, शिवसेना उपाध्यक्ष आकाश टकले, उद्योजक मयूर हांडे, एकता युवा प्रतिष्ठानचे हांडेवाडीचे अध्यक्ष मयूर विरकर, कार्याध्यक्ष अमोल हजारे, उपाध्यक्ष किरण धावारे, अखिल भारतीय छावा युवा मराठा संघटना प्रदेश उपाध्यक्ष कल्पना हांडे, युवा उद्योजक स्वप्नील हांडे, सुनील गायकवाड, शिक्षिका नीलम कडू, प्रियांका गायकवाड, प्रतिभाताई, पूनम धावारे बनसोडे व एकता युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी सदस्य शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. उपस्थित मान्यवर पाहुण्यांनी यावेळी जनसेवक विशाल धावारे यांनी राबवलेल्या या शैक्षणिक उपक्रमाचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांचे आभार मानून आपणा सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा पाठीशी असल्याने जोमाने सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणार असल्याचे यावेळी जनसेवक विशाल धावारे यांनी बोलताना सांगितले. पाहूया या वाढदिवसाची एक झलक.
हांडेवाडी भागाला वरिष्ठ पोलीस निरीक्षक
लाभलेले आहेत. साहेब, तुमचं काम खरंच नाव खूप ऐकलं होतं. उंडरीमध्ये मी यायचो कार्यक्रमाला, भेटायचो, पण प्रत्यक्ष आमच्या
गावात आपली वाहतुकीला पोलीस निरीक्षकपदी निवड झाली.
आपलं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण या कार्यक्रमात राहिला म्हणून मी आपलाही आभार मानतो. साहेबांना विनंती, साहेब, आपण 2 मिनिटं मुलांना मार्गदर्शन करावं. शुभेच्छा द्यावी.
हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे.